नोकरीला लागल्यानंतर 2 ते 3 वर्षामध्ये कर्ज घेतलं नाही अशी एकही व्यक्ती तुम्हाला शोधून सापडणार नाहीये. जेव्हा आपलं वय 22-23च्या पुढं जातं त्यावेळेला प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे एक चांगला स्मार्टफोन असला पाहिजे, आपल्याजवळ आयफोन असला पाहिजे किंवा आपण पण बजाज फायनान्समध्ये गेलं पाहिजे आणि EMIवरती एक मोबाईल घेतलं पाहिजे, हे प्रत्येकाला वाटतं. काही लोकांवरती 40 लाख, 50 लाख, 1 कोटीपर्यंत कर्ज आहे. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात कधी ना कधी पर्सनल लोन, क्रेडिट कार्डवरती लोन घ्यावं लागतं. त्याचबरोबर TV असेल, फ्रीज असेल, AC असेल, रेफ्रिजरेटर असेल, यासाठी कर्ज घ्यावंच लागतं. किंवा बऱ्याच लोकांनी आत्तापर्यंत फिरण्यासाठी देखील कर्ज घेतलं आहे. काही लोकांनी लग्न करण्यासाठी देखील कर्ज घेतलं आहे. जशी मागणी तसा पुरवठा हा अर्थशास्त्राचा नियम आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीची गरज पूर्ण करण्यासाठी आज कर्ज उपलब्ध असल्याला दिसून येत आहे आणि आपल्याला पण सहज कर्ज उपलब्ध होतं म्हणून आपण त्या कर्जाचे कोणतेही नियम अटी वाचून बघत नाही आणि डोळे झाकून कर्ज घेतो. मित्रांनो, 2च दिवसापूर्वी माझा एक मित्र मला भेटला होता. तो म्हणत होता मी बँक ऑफ इंडियाचं 8 लाखाचं पर्सनल लोन काढलं आहे. मग मी त्याला सहज विचारलं त्याच्यावरती इंटरेस्ट रेट किती आहे? तो म्हटला मला माहीत नाही. असं कसं काय शक्य आहे? मी त्याला 3 वेळा प्रश्न विचारला, इंटरेस्ट रेट तुला खरंच माहीत नाही का? तो म्हणाला सर खरंच मला इंटरेस्ट रेट माहीत नाही आहे. त्यांनी डॉक्युमेंट सांगितले, मी डॉक्युमेंट्स दिले आणि कर्ज घेतलं. मित्रांनो, या इतका बेजबाबदारपणा दुसरा कुठलाही असू शकत. मित्रांनो, नोकरीला लागल्यानंतर बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की आपलं स्वतःचं एक टुमदार घर असलं पाहिजे, ज्यामध्ये आपले आई वडील सुखामध्ये राहतील, आपली पत्नी आपल्यासोबत सुखामध्ये राहील, त्याचबरोबर येणाऱ्या दिवसात आपली मुलं देखील आपल्यासोबत आनंदानं बागडतील. म्हणून प्रत्येक व्यक्ती काय करते, घर घेण्याचा निर्णय घेते. तर घर घेणं ही एक खूप मोठी जबाबदारी झाली आहे. त्याचबरोबर स्वतःचं घर असल्यामुळं त्या व्यक्तीला समाजामध्ये प्रतिष्ठा मिळते, त्याचबरोबर सन्मान मिळतो, त्याचबरोबर त्या व्यक्तीला स्वतःसाठी एक वेगळा आत्मविश्वास मिळतो, त्याचबरोबर सेल्फ रिस्पेक्ट देखील येतो. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, आपण बँकेमध्ये जातो, बँकेकडे होम लोनची इन्क्वायरी करते. बँकेला देखील हीच अपेक्षा असते, जास्तीत जास्त आपल्याकडे कस्टमर आले पाहिजे, आपण जास्तीत जास्त होम लोन दिलं पाहिजे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी स्वतःचं घर खरेदी करण्यासाठी 40-50 लाखाचं होम लोन घेण्याचा विचार करत असाल. तुमच्यापैकी काही लोकांनी लोन घेतलं देखील असेल आत्तापर्यंत. मित्रांनो, असं गृहीत धरा तुम्ही 45 लाखाचं होम लोन केलं आहे. मित्रांनो, तुम्ही 25 वर्षासाठी हे 45 लाख जर कर्ज घेतलं तर 34,732 रुपये प्रत्येक महिन्याला तुमचा हप्ता येतो. पुढील 5 वर्षामध्ये म्हणजेच 60 महिन्यामध्ये तुम्ही EMIच्या स्वरूपामध्ये तब्बल 20,83,920 रुपयांचं रिपेमेंट केलेलं असतं. मित्रांनो, कर्ज घेऊन 5 वर्ष झाले, तुम्ही त्या घरामध्ये सुखानं आनंदानं राहत आहात. आता तुमच्या घरामध्ये 1-2 मुलं देखील बागडत आहेत, खेळत आहेत, खूप आनंदात चाललेलं आहे सर्व काय. आणि अचानक एक दिवशी तुम्हाला वाटतं चला आपण एकदा होम लोनचा आकडा चेक करू. मित्रांनो, 5 वर्ष झालं आपण कर्जाची परतफेड करतोय, त्यामुळे आपलं बऱ्यापैकी कर्ज कमी झालं असेल असं आपण गृहीत धरतो, कारण प्रत्येक महिन्याला आपण न चुकता 34,732 रुपयाचा EMI पे करतोय. मित्रांनो, 5 वर्षानंतर तब्बल तुम्ही बँकेला 20,83,920 रुपयांचं पेमेंट केलेलं असतं. मग मित्रांनो, आउटस्टँडिंग बॅलन्स किती राहिला असेल हे जर तुम्ही चेक केलं ना तर तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहत नाहीये.
कारण का मित्रांनो, तुम्ही जे 5 वर्ष कर्जाची परतफेड केली आहे या 45 लाखापैकी तब्बल 20,83,920 रुपयाचं तुम्ही 5 वर्षामध्ये पेमेंट केलेलं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मित्रांनो, तुमचा आउटस्टँडिंग बॅलन्स जर चेक केला तर तो अजून देखील 41,45,278 रुपये शिल्लक असलेला दिसून येईल. मित्रांनो, किती हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. तुमचं लोन आहे 45 लाख, त्या लोनचं तुम्ही टाईम टू टाईम रिपेमेंट करताय. 5 वर्षामध्ये तब्बल तुम्ही 20,83,920 रुपयांचं पेमेंट ऑलरेडी केलेलं आहे. पण मित्रांनो, हे पेमेंट करून देखील अजून तुमचं आउटस्टँडिंग बॅलन्स जो आहे लोनचा तो 41,45,278 रुपये बाकी आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मग तुम्हाला लक्षात येतं हा कर्जाचा सापळा किती मोठा आहे. 25 वर्षाचं जर कर्ज असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल हे मी कर्ज 10 वर्षामध्ये परतफेड केली पाहिजे, मित्रांनो हे शक्य आहे का? तर नक्की मित्रांनो, प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग करून हे कर्जाची परतफेड करणं शक्य आहे. इवन मित्रांनो, तुम्ही जे कर्ज घेतलेलं आहे 45 लाखाचं, यावरती तुम्ही झिरो देखील इंटरेस्ट बँकेला पे करू शकता. पण मित्रांनो, ह्या सिक्रेट गोष्टी तुम्हाला मार्केटमध्ये कुणीही सांगत नाही, कारण आपल्याला काय वाटतं, आपण खूप प्रामाणिक असतो. बँकेनं जो प्लॅन दिला, बँकेनं जो व्याजदर लावला, त्यातल्या कुठल्याही गोष्टी आपण वाचून बघत नाही. बँक ज्या ठिकाणी सही करायला सांगेल त्या ठिकाणी फक्त आणि फक्त आपण सही करतो आणि प्रत्येक महिन्याला कर्जाच्या फेडत राहतो. आयुष्यभर मित्रांनो आपण फक्त आणि फक्त कर्जाचे हप्ते फेडण्यात घालवतो. पण तेच जर तुम्ही स्मार्ट प्लॅनिंग केलं असेल, प्रॉपर मार्केटचा स्टडी केला असेल आणि थोड्या स्मार्ट ट्रिक जर वापरल्या तर नक्की मित्रांनो हे तुमचं 25 वर्षाचं लोन तुम्ही फक्त 10 वर्षामध्ये रिपेमेंट करू शकता. कसं रिपेमेंट करू शकता, चला मी तुम्हाला स्क्रीनवर नेऊन या सगळ्या गोष्टी दाखवतो स्टेप बाय स्टेप.
मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही खूप काळजीपूर्वक बघा, हे खूप इम्पॉर्टंट स्टेप्स आहेत. यामध्ये पहिल्यांदा मी तुम्हाला 2 स्टेप्स समजावून सांगणार आहे. तुमचं जे होम लोन आहे, पर्सनल लोन असेल, कार लोन असेल, कुठल्याही पद्धतीचं लोन असेल, हे मित्रांनो लोन कशा पद्धतीनं तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये क्लिअर करू शकता, एक थोडा स्मार्टनेसपणा आणून. त्याचबरोबर मित्रांनो दुसरा अजून एक माझ्याकडे प्लॅन आहे तुमच्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट 50 लाखापर्यंत लोन मिळू शकतं. एकही रुपया इंटरेस्ट पे करायची गरज नाहीये. फक्त तुम्हाला थोडा EMI मध्ये खेळ करायचा आहे. तो खेळ कशा पद्धतीने केला जातो हे पण मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघायचा आहे आणि तुमच्या प्रत्येक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्यामुळे त्यांना लाखो रुपयांचा फायदा होणार आहे. मित्रांनो, असं गृहीत धरूया आपण 45 लाख रुपयाचं काय केलंय, होम लोन घेतलेलं आहे आणि ह्याचा इंटरेस्ट रेट जो आहे ना 8% आहे. असं काय करा तुम्ही 2 मिनिटासाठी गृहीत धरा. मग मित्रांनो हे तुमचं होम लोन 20 वर्षासाठी असू शकतं, 15 वर्षासाठी असू शकतं, 30 वर्षासाठी असू शकतं, 25 वर्षासाठी असू शकतं. मी या ठिकाणी काय करतोय मित्रांनो, 25 वर्ष हा टेन्युअर जो आहे तो कन्सिडर. मित्रांनो तुमचा मंथली EMI येईल 34,732 रुपये, मी तुम्हाला अगोदर देखील सांगितलंय. आता मित्रांनो तुमचं जे 45 लाख लोन आहे ना, या 45 लाखच्या लोनवरती तुम्हाला तब्बल 59,19,519 रुपयाचा इंटरेस्ट पे करायचा आहे. म्हणजे तुमचं टोटल पेमेंट जर बघायचं झालं तर ते जवळपास 1 कोटीच्या पुढं काय होणार आहे या ठिकाणी जाणार आहे. किती वर्षामध्ये? 25 वर्षामध्ये. आता मित्रांनो, हे तर तुम्ही म्हणाल सर आम्हाला प्रत्येकाला माहित आहे, कारण काय हे तर कॅल्क्युलेटरमध्ये जाऊन कुणीही चेक करू शकतं किंवा समजून घेऊ शकतं. पण मित्रांनो, खरा गेम पुढं आहे. तर लोनचं रिपेमेंट कशा पद्धतीनं तुम्ही करणार हे पहिल्यांदा काय करा समजून घ्या. प्रत्येक महिन्याला EMI पे करत असताना तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी काय करायची आहे, अंमलात आणायची आहे, ज्यामुळे मला वाटतं की तुमच्या लोनवरती याचा खूप मोठा इम्पॅक्ट जो आहे तो काय होणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये होणार आहे. तुमच्याकडे प्रत्येक वर्षाला एक लमसम अमाऊंट असते. ही लमसम अमाऊंट या लोनमध्ये काय करू शकता, ऍड करू शकता. किंवा बऱ्याच वेळेला असं सांगितलं होतं, तुम्ही काय करा प्रत्येक वर्षी एक एक्स्ट्रा EMI पे करा. मग आता प्रत्येक वर्षी एक EMI जर पे करायचं म्हटलं तर साधारणतः 34,732 रुपये तुम्हाला काय करावं लागतील, प्रत्येक वर्षी भरावे लागतील. पण मी थोडा स्मार्टनेस पण आणणार आणि काय करणार, प्रत्येक वर्षी 50,000 रुपये जे आहे ना यामध्ये पे करणार. आता मित्रांनो मला सांगा, मी जर प्रत्येक वर्षी 50,000 रुपये जर लोनमध्ये ऍड केलं तर काय होईल हो? पहिल्या वर्षी माझं जे काय अमाऊंट आहे, इंटरेस्ट आहे तो तर जाणारच आहे, पण त्याचबरोबर मी रिपेमेंट जे आहे ना 50,000चं एक्स्ट्रा केलं. मित्रांनो पूर्वी मला काय करायचं होतं, 25 वर्षामध्ये हे लोन क्लिअर करायचं होतं. मी जर प्रत्येक वर्षी 50,000 रुपयाचं जर एक्स्ट्रा पेमेंट केलं तर मित्रांनो जे माझं 25 वर्ष लोन चालणार होतं हे लोन डायरेक्ट 19 वर्षावरती आलं. म्हणजे जवळपास 6 वर्ष माझा टाइम जो आहे तो काय झाला या ठिकाणी वाच. तुम्ही प्रत्येक वर्षी काय करायला लागलाय, 50,000चं एक्स्ट्रा पेमेंट करायला लागलाय. 50,000चं एक्स्ट्रा पेमेंट केल्यानंतर साधारणतः प्रत्येक वर्षी 50,000 याप्रमाणे तुम्ही पुढलं 25 वर्ष 30 वर्ष काहीही कॅल्क्युलेशन काय करू शकता, तुम्ही तुमच्या सोयीनं करू शकता. समजा तुम्ही 25 वर्ष जर पुढं कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास तुमचे या ठिकाणी यामुळे तुमचं 12,50,000 रुपये काय होईल त्या ठिकाणी ऑटोमॅटिक पेमेंट जाईल. आणि हे 12,50,000 रुपये पेमेंट गेल्यामुळं तुम्हाला त्याचा फायदा कशा पद्धतीने होणार आहे माहिती आहे का? पूर्वी तुम्ही मित्रांनो 73,86,000चा इंटरेस्ट पे करणार होता, पण हे प्रत्येक वर्षी 50,000 पे केल्यामुळं झालं काय मित्रांनो, तुम्हाला 42,12,387 रुपये इतकाच व्याज जो आहे तो काय करावा लागतोय या ठिकाणी पे करावा लागतोय, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि यामुळे मित्रांनो तुमची खूप मोठी बचत जी आहे ती या ठिकाणी होते, हे पहिल्यांदा काय करा लक्षात. लोनचं रिपेमेंट करताना समजून येणं खूप गरजेचं आहे. पहिल्या सिनारिओमध्ये काय करत होता, डायरेक्ट जो बँकेनं प्लॅन दिलाय रिपेमेंटचा त्यानुसार रिपेमेंट केलं तर तुम्हाला 73,86,000चं रिपेमेंट करावं लागत होतं. पण तुम्ही थोडा स्मार्टनेस पण आणला, प्रत्येक वर्षी 50,000चं रिपेमेंट एक्स्ट्रा केलं, यामुळे तुमचा इंटरेस्ट जो आहे ना तो 42,12,387 रुपये जातोय. म्हणजे या कंडिशनला तुमचं 31,74,599 रुपयांची बचत होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी 19 वर्षामध्ये हे लोन तुमचं क्लिअर व्हायला लागलं. आता मित्रांनो अजून एक तुम्ही स्मार्टनेसपणा करू शकता. काय करू शकता? प्रत्येक वर्षी तुमची पगार वाढणार आहे, यामुळे आलेलं एक्स्ट्रा इन्कम जे आहे ना ते तुम्ही EMI मध्ये देखील वाढवू शकता. असं गृहीत धरा तुमचा जो EMI सुरू आहे सध्याला 34,732 रुपयाचा EMI सुरू आहे. प्रत्येक वर्षी या EMI मध्ये तुम्ही 5%चं इन्क्रीमेंट करा. मग ते तुम्ही तुमच्या सोयीनं 2% करू शकता, 4% करू शकता, 5% करू शकता, कितीही करू शकता. मी जर 5%चं इन्क्रीमेंट केलं तर मित्रांनो या ठिकाणी माझं जे 25 वर्ष लोन रिपेमेंटचा टेन्युअर होता तो डायरेक्ट आला 13 वर्षावरती. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कशामुळे शक्य झालं? मी काय केलं, EMI मध्ये फक्त 5% वाढ केली आणि या ठिकाणी आता मला जो इंटरेस्ट पे करायचा आहे हा किती आहे, 29,03,961. म्हणजे आता माझी या ठिकाणी बचत किती होते हो? मी पूर्वी 73,86,000चं रिपेमेंट करणार होतो, पण आता मी 5% EMI वाढवला, यामुळे माझा टोटल इंटरेस्ट किती पे होणार आहे, 29,03,961. पहिल्या कंडिशनला काय केलं तुम्ही, प्रत्येक वर्षी 50,000चं एक्स्ट्रा रिपेमेंट केलं, यामुळे तुमचं जवळपास 31 लाखाची बचत झाली. दुसऱ्या स्टेपमध्ये मित्रांनो तुम्ही काय केलं, प्रत्येक वर्षी जवळपास 5% तुमचा EMI increase केला, यामुळे जवळपास 44,83,000ची तुमची काय झाली, बचत झाली. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि हे जे लोन आहे हे तुम्ही कधीपर्यंत पे केलं, फक्त 13 वर्षामध्ये तुम्हाला काय करता आलं, 25 वर्षाचं लोन क्लोज करता आलं. हे पहिल्यांदा लक्षात घ्या, हे खूप महत्वाचं आहे. या पद्धतीनं तुम्ही तुमचं प्रत्येक लोन कमीत कमी 10 वर्ष लवकर क्लिअर करू शकता. मित्रांनो अजून एक उदाहरण आहे आपल्याकडे. मित्रांनो असं गृहीत धरा आपल्याकडे काय आहे, 45 लाख रुपयाचं लोन आहे, 8% व्याज दर आहे. मित्रांनो आपण हे लोन काय केलेलं आहे, 25 वर्षासाठी घेतले असं आपण काय केलं, गृहीत धरलं. मग 25 वर्षाचा आपला EMI किती येतो हे तुम्हाला माहितच आहे, साधारणतः 34,732 रुपये येतोय. पण मित्रांनो मी या ठिकाणी काय करणार माहिती आहे का, लोनचा टेन्युअर इन्क्रीज करणार, म्हणजे 25 वर्षात जी परतफेड आहे ती मी 30 वर्षावरती काय करणार, घेऊन जाणार. मग हा टेन्युअर माझा आता होम लोनचा रिवाइज किती झाला, 30 वर्ष झाला. मित्रांनो आता माझा 5 वर्ष टेन्युअर वाढवला, यामुळं प्रीमियम किती येईल, ती 33,019 रुपये प्रीमियम येईल. पूर्वी मी 34,732 रुपये पे करत होतो प्रत्येक महिन्याला, आता मी 33,019 रुपये पे करणार. पण मित्रांनो मी काय केलं या ठिकाणी टेन्युअर वाढवला, पण टेन्युअर जरी वाढवला असला तरी मी प्रत्येक महिन्याला EMI पे करणार 34,732. पण फक्त यामध्ये एक बायफर्गेशन काय करणार, हा जो डिफरन्स आला ना पहिल्या प्रीमियम आणि सेकंड प्रीमियम मध्ये तो आहे 1712 रुपयाचा. हे 1712 रुपये मी म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंटसाठी वापरणार. मित्रांनो, तुम्ही जर small cap, mid cap mutual फंडामध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्या ठिकाणी 15% 20-22% रिटर्न्स मिळतात. पण आपण इतके अग्रेसिव्ह इन्व्हेस्टमेंट न करता फक्त इंडेक्स फंडामध्ये जरी इन्व्हेस्टमेंट केली आणि त्या ठिकाणी 13% जरी आपल्याला रिटर्न मिळाले तरी मित्रांनो तुम्ही जे 45 लाखाचं कर्ज घेतलं आहे यावरती तुम्हाला जो पूर्ण व्याज भरायचा आहे हा 100% या ठिकाणी माफ होऊ शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, 25 वर्षामध्ये आपल्याला जो इंटरेस्ट पे करायचा होता टोटल हा 1 कोटी 4 लाखापेक्षा अधिक होता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण मित्रांनो या ठिकाणी आपण SIP सुरू केली 1712 रुपयांची. यामुळं काय झालं हो मित्रांनो, समजा ही SIP सुरू केल्यामुळं काय झालं आपलं, 25 वर्षानंतर जर लोन क्लिअर करायचं म्हटलं तर 16,28,465 रुपये आपला अजून बॅलन्स शिल्लक असेल, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण आपला मेन टेन्युअर किती आहे, 25च वर्ष आहे. 5 वर्ष आपण एक्स्ट्रा इन्क्रीज केले कशासाठी, प्रीमियम कमी करायचा, EMI कमी करायचा आणि त्या EMI मध्ये जे राहिलेले पैसे आहेत ते SIP मध्ये डायव्हर्ट करायचे. आणि हे केल्यामुळं काय झालं, 25 वर्षानंतर जर लोन क्लिअर करायचं असेल तर 16,28,465 रुपये आपला अजून पण लोनचा बॅलन्स शिल्लक आहे. पण जी 1700 रुपयांची आपली प्रत्येक महिन्याला SIP सुरू होती ना, या SIP न जी वेल्थ क्रिएट केली ती होती 34,18,618 रुपये. आणि ह्या दोघांमधला जो डिफरन्स आहे हा होता मित्रांनो 17,19,153 रुपये. म्हणजे या कंडिशनला देखील तुम्ही हे लोन काय करू शकता, क्लोज करू शकत होता, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही एक फक्त बायफर्गेशन केलं आणि हे बायफर्गेशन केल्यामुळं या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला SIP च्या माध्यमातून जवळपास 34 लाखाची वेल्थ क्रिएट करता आली. 265 म्हणजे साधारणतः 22 वर्षामध्ये 22व्या वर्षी तुम्ही हे पूर्ण लोन काय करू शकत होता, क्लोज करू शकत होता. पण तुम्ही जर ठरवलं मला लोन क्लोज करायचं नाही, मी पूर्ण 30 वर्षापर्यंत काय करणार आहे, रिपेमेंट कंटिन्यू करत जाणार आहे, तर मित्रांनो या ठिकाणी लास्टला जो तुमचा कॉर्पस तयार झालेला आहे ना तो खूप महत्वाचा आहे. 360 म्हणजे 30 वर्षानंतर मित्रांनो तुमच्याकडे आउटस्टँडिंग लोन 0 रुपये असेल, पण त्याच वेळेला जवळपास 64,40,939 रुपयाचा तुमच्याकडे फंड देखील शिल्लक असेल, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही जितकं कर्ज घेतलं होतं त्यापेक्षा जास्तीचे पैसे आता तुमच्याकडे काय असणार आहे त्या ठिकाणी शिल्लक असणार आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे आपण जर प्रॉपर प्लॅनिंग केलं तर या पद्धतीनं आपण मार्केटमध्ये वेल्थ क्रिएट करू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि तुम्ही यामध्ये अजून एक थोडी जर इन्क्रीमेंट केली अमाऊंट, या ठिकाणी 1700च्या ठिकाणी 4000 5000ची जर SIP केली तर तो फंड जवळपास 1 कोटीच्या पुढे जातो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला प्रॉपर प्लॅनिंग करता आलं पाहिजे, प्रॉपर अनालिसिस करता आलं पाहिजे.
त्याचे लॉंग टर्ममध्ये कशा पद्धतीने बेनिफिट आहेत, त्याचा आपण कशा पद्धतीने वापर करू शकतो, ह्या जर गोष्टी माहीत असतील तर नक्की मित्रांनो तुम्ही मार्केटमध्ये खूप मोठी वेल्थ क्रिएट करू शकता. त्याचबरोबर फायनान्शियल फ्रीडम देखील अचीव्ह करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला जर अजूनपर्यंत तुम्ही तुमची SIP सुरू केली नसेल, डीमॅट अकाउंट ओपन केलं नसेल तर मला दिलेल्या व्हॉट्सअपच्या नंबरला कॉल करा किंवा मेसेज करा. तुमची देखील एक SIP सुरू करा, तुमचा देखील एक पोर्टफोलिओ तयार करा आणि जे लोन आहे जे 25 वर्ष 30 वर्षासाठी सुरू केलेलं आहे ते तुम्ही काय करा, लवकरात लवकर क्लोज करायचा प्रयत्न करा आणि त्यासाठी हा प्लॅन वापरा. तुम्हाला तुमचा वैयक्तिक प्लॅन तयार करून हवा असेल, तुमच्या प्रत्येक लोनचा अनालिसिस करून हवा असेल तर मला दिलेल्या नंबरला कॉल करा, तुम्हाला यासाठी पूर्ण मदत केली जाईल. धन्यवाद.